बंगालच्या कीर्तिसंपन्न भूमीत सांगोला तालुक्यातील गलाई बांधवांनी नावलौकिक केले. आमदार शहाजीबापू पाटील. पाच वर्षापूर्वी मी बंगालच्या भूमीमध्ये आलो होतो. त्यावेळी मी आमदार व्हावे यासाठी सांगोला तालुक्यातील गलाई बांधवांनी काली मातेस नवस केले होते. तुम्ही गलाई बांधवांची इच्छा पूर्ण झाली व मी तालुक्याचा आमदार झालो. माझ्या आमदारकीसाठी तुम्ही केलेले नवस उद्याच्या निवडणुकीपूर्वी फेडावे, त्यामुळे पुन्हा आपणास काली मातेचे आशीर्वाद मिळणार आहेत. आपले कुटुंब घरदार सोडून तालुक्यातील गलाई बांधव व्यवसायानिमित्त कलकत्ता बंग बंगाल येथे आले. ते आता मॉडर्न झाले असून सोना चांदीच्या व्यवसायात आता आधुनिकता आणली आहे. तालुक्यातील गलाई बांधवांनी बांगलादेशमध्ये आपले अस्तित्व सिद्ध करीत सांगोला तालुक्यातील नावलौकिक केले आहे. आमदार शहाजीबापू पाटील यांनी गलाई बांधवांना मार्गदर्शन करीत त्यांच्या अडीअडचणी समजून घेतल्या. सांगोला तालुक्यातील लोकप्रतिनिधी आमदार शहाजीबापू पाटील यांनी शनिवारी अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस कलकत्ता बांगलादेश येथे गलाई बांधवांची भेट घेतली व त्यांना मार्गदर्शन करीत हितगुज साधले. यावेळी आमदार शहाजीबापू पाटील यांनी गलाई बांधवांचे विशेष कौतुक केले. वैचारिक क्रांतिकारांनी बांगलादेशाची भूमी पवित्र केली. बंगालच्या भूमीला एक वैचारिक वारसा आहे. तालुक्यातील बांधवांचे भाग्य आहे. या भूमीमध्ये आपण व्यवसायानिमित्त आला आहात. हा व्यवसाय सध्या दिमाखदार झाला आहे. या व्यवसायात मोठा धोका पत्करूनही या व्यवसायामध्ये आपण धनलक्ष्मी व वैभव प्राप्त केले आहे. तुम्ही या पैशातून सांगोला तालुक्यातील समृद्ध बनवाल यासाठी या ठिकाणी तुम्ही तुमचे कौशल्य प्रामाणिकपणा सिद्ध करून आपले व सांगोला तालुक्याचे नाव उज्ज्वल केले आहे. यावेळी गलाई बांधवांनी आमदार शहाजीबापू पाटील यांचे भव्य स्वागत व सत्कार करून आगामी राजकीय वाटचालीस शुभेच्छा देत पुन्हा एकदा आमदार व्हावे यासाठी सदैव आपल्या पाठीशी राहू असे आश्वासन दिले. यावेळी पश्चिम बंगालमध्ये व्यवसायानिमित्त आलेले बांधव शहाजी जाधव, शंकर शेठ, अजित भैया, उमेश भैया, उत्तम जरे, सूरज बिरजे, महादेव जरे, राम चव्हाण, संजय दिघे, दत्ता बुलबुले यांच्यासह आमदार ॲड शहाजीबापू पाटील यांच्या समवेत शिवसेनेचे पदाधिकारी व मान्यवर माजी नगरसेवक प्रा संजय देशमुख, दादासाहेब लवटे, धनंजय काळे, सागर भैया पाटील, शहाजी दिघे यांच्यासह गलाई बांधव व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.